आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर दोन हजार पंचवीसमध्ये वटपौर्णिमा आलेली आहे दहा जूनला. वटपौर्णिमेचा सण हा प्रत्येक सौभाग्यवती महिलेसाठी अगदी खास असा दिवस असतो. या दिवशी प्रत्येक सौभाग्यवती महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी, त्याच्या उत्तम प्रगतीसाठी वटपौर्णिमेचे व्रत करत असते, उपवास करत असते आणि त्याचबरोबर वडाची पूजा देखील करत असते. पण बघा, वटपौर्णिमेच्या दिवशी जरी तुम्हाला उपवास करणं शक्य झालं नाही, व्रत करणं शक्य झालं नाही आणि वडाची पूजा करणं देखील शक्य झालं नाही, तरी देखील महिलांनी या तीन गोष्टी ज्या आहेत त्या आवर्जून करायच्या आहेत. जरी तुम्हाला वटपौर्णिमे दिवशी वडाचं पूजन करणं शक्य झालं नाही, उपवास करणं शक्य झालं नाही, तरी देखील या गोष्टी तुम्ही चुकवू नका. बऱ्याच वेळेला महिला वर्किंग असतात किंवा व्यवसाय, नोकरी असते, त्यामुळे या दिवशी वडाचं पूजन करणं शक्य झालं नाही तर तुम्ही या जर तीन चार गोष्टी केल्या तर बघा वटपौर्णिमेचं संपूर्ण फळ तुम्हाला मिळणारच आहे. त्यामुळे बघा, जरी तुम्हाला पूजन करता आलं नाही वडाचं किंवा उपवास करता आला नाही वटपौर्णिमे दिवशी, तरी पण या गोष्टी तुम्ही चुकवू नका. आपल्याला ह्या तीन चार गोष्टी ज्या आहेत महिलांनी त्या कटाक्षाने अगदी न विसरता करायच्या आहेत. त्याचबरोबर तुम्हाला या दिवशी एका वस्तूचं दान करायचं आहे. जर तुम्ही या वस्तूचं दान वटपौर्णिमेच्या दिवशी करत असाल तर तुम्हाला नक्कीच यामुळे पुण्याची प्राप्ती मिळते आणि अखंड सौभाग्याची प्राप्ती होते. त्यामुळे बघा, वटपौर्णिमे दिवशी तुम्हाला काहीही करणं शक्य झालं नाही, ही वस्तू तुम्ही दान करा. या दोन तीन गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. महिलांनी या दिवशी त्या कटाक्षाने पाळा. बघा, तुमचं व्रत नक्कीच सफल होणार आहे किंवा वटपौर्णिमेचा जे काही शुभ लाभ आहेत ते नक्कीच तुम्हाला मिळणार आहेत. त्याचबरोबर गरोदर महिलांनी देखील एक गोष्ट करायची आहे. जरी तुम्हाला वडाचं पूजन करणं शक्य नाही आहे किंवा मग उपवास करणंही शक्य नाही, फक्त एक गोष्ट तुम्ही करा, नक्कीच तुम्हाला वटपौर्णिमेचं फळ हे मिळणार आहे. तर ती कोणती गोष्ट आहे हे देखील मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे. आणि बघा, बऱ्याच वेळेला काही कुटुंबामध्ये, घरांमध्ये वडाचे पूजन केले जात नाही, मग त्या देखील महिलांनी वटपौर्णिमेच्या दिवशी या गोष्टी तुम्ही करू शकतात. जरी वडाचं पूजन तुमच्या घरामध्ये, घराण्यामध्ये पद्धत नसेल, करत नसतील, तरी देखील या गोष्टी महिलांनी नक्की करा. नक्कीच तुम्हाला वटपौर्णिमेचं पुण्यफळ हे प्राप्त होणार आहे, हे लक्षात घ्या. तर आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी तुम्हाला सांगते की वटपौर्णिमेच्या दिवशी जरी तुम्हाला वडाचं पूजन करणं नाही शक्य झालं, उपवास नाही शक्य झाला, काही शक्य झालेलं नाही आहे, तुम्ही बिझी आहात, वर्किंग आहात, तरी देखील तुम्ही या गोष्टी तुम्हाला वेळ मिळतील तशा करा, या गोष्टी पाळण्याचा प्रयत्न करा आणि व्हिडिओ तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला पूर्ण माहिती मिळेल. तर बघा, वटपौर्णिमा आहे दहा जूनला, दहा जून दोन हजार पंचवीसला मंगळवार आहे त्या दिवशी आणि तो वटपौर्णिमेचा दिवस आहे.
ज्या कोणत्या महिला वटपौर्णिमे दिवशी उपवास करणार असतील त्या करू शकतात. आता उपवास करताना तो संपूर्ण दिवस करावा का, तर तसं काहीही नाही आहे. वडाचं पूजन करून येईपर्यंत तुम्ही उपवास करू शकता आणि वडाचं पूजन करून घरी आल्यानंतर तुम्ही जे सात्विक जेवण आहे ते जेवू शकता. म्हणजे ज्या व्रत करणार आहेत त्यांच्यासाठी मी थोडक्यात माहिती सांगते. आणि ज्या महिला उपवास करणार नाहीत त्यांनी फक्त त्या दिवशी काय करायचं आहे, सात्विक आहार घ्यायचा आहे. ज्या करणार आहेत त्यांनी अर्ध्या दिवसाचा उपवास केला तरी चालेल. थोडक्यात मी शुभ मुहूर्त सांगते. तर मंगळवारी दहा जूनला सकाळी आठ वाजल्यापासून ते दुपारी दोन वाजून पाच मिनिटांपर्यंत वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त आहे. या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही वडाचं पूजन करून यायचं आहे आणि एवढ्या शुभ मुहूर्तामध्ये तुम्ही उपवास केला तरी चालेल, वडाचं पूजन करून आल्यानंतर जेवण केलं तरी चालेल. आता बघूयात वटपौर्णिमे दिवशी ज्यांना उपवास करणं शक्य नाही आहे, वडाचं पूजन करणं शक्य नाही आहे किंवा बघा वयामुळे किंवा थोडंसं काहीतरी आपल्या आरोग्याच्या तक्रारींमुळे काही महिलांना जाणं शक्य होत नाही वडाला, तर त्यांनी देखील या गोष्टी करू शकता. नक्कीच तुम्हाला यामुळे वटपौर्णिमेचं शुभ फळ प्राप्त होणार आहे. तर बघा काय करायचं आहे, सकाळी उठल्या उठल्या आधी महिलांनी स्नान करून घ्यायचं आहे. स्नान न करता तुम्ही स्वयंपाकघरामध्ये जाऊ नका. आधी स्वच्छ स्नान करून घ्या, केसावरून पाणी घ्या आणि त्यानंतर नित्यदेवपूजा महिलांनी करा. त्याचबरोबर जो दिवा असतो एक, तो तुळशीसमोर प्रज्वलित करायचा आहे. हे खूप महत्त्वाचं काम आहे. देवघरामधला दिवा आणि तुळशीसमोरचा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. तुळशीला हळद कुंकू वाहून घ्यायचं आहे. त्याचबरोबर एखादं पिवळं फूल किंवा गजरा जो आहे तुळशीला अर्पण करा तुम्ही, हे महत्त्वाचं काम आहे. वटपौर्णिमे दिवशी एखादा गोडाचा पदार्थ करा, शिरा करा, खीर करा, काहीही करा, पण एखादा गोडाचा पदार्थ करा, त्याचा नैवेद्य देवाला दाखवा. पुरणपोळ्या करणं शक्य नाही आहे तर तुम्ही काहीही गोडाचा नैवेद्य करू शकता. पुरणपोळ्या शक्य असतील करणं तर पुरणपोळ्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. वटपौर्णिमे दिवशी महिलांनी शक्यतो पिवळ्या रंगाचे कपडे जे आहेत ते परिधान करायचे आहेत किंवा साडी, ड्रेस जो आहे पिवळ्या रंगाचा असावा. आणि बघा, जेव्हा आपण पौर्णिमेच्या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो तेव्हा आपला गुरु जो आहे तो अत्यंत बलवान होत असतो. पौर्णिमा ही तिथी भगवान विष्णू माता लक्ष्मीची आवडती तिथी आहे आणि जो पिवळा कलर असतो तो भगवान विष्णूंचा अतिशय प्रिय असा रंग आहे. आणि तुम्हाला माहिती आहे जी हळद असते ती देखील पिवळ्या रंगाची असते. आणि जेव्हा आपण पिवळे वस्त्र पौर्णिमे दिवशी विशेष करून परिधान करतो तेव्हा आपला बृहस्पती गुरुग्रह जो आहे तो बलवान होतो. याचे अनेक फायदे आपल्याला मिळतात. त्यामुळे शक्यतो पिवळे वस्त्र या दिवशी परिधान करा.
पिवळे नसतील काही हरकत नाही, तुम्ही हिरवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता किंवा लाल रंगाचे करू शकता, पण या दिवशी काळा रंग, पांढरा रंग हे आपल्याला परिधान करायचे नाहीत, हे लक्षात घ्या. खूप डार्क कलर हे परिधान करायचे नाहीत. वटपौर्णिमे दिवशी सकाळीच स्नान करून झाल्यानंतर आपल्या पतीचं औक्षण करा. जरी तुम्हाला कुठल्याही प्रकारचा उपवास करायचा नाही, वडाचं पूजन तुम्ही करा म्हणजे शक्य नाही आहे तुम्हाला करणं, तर पतीचं औक्षण करा, त्यांना तिलक लावा आणि योग्य प्रकारे असं आपल्याला औक्षण करून घ्यायचं आहे पतीचं. पतीच्या दीर्घायुष्यासाठी आपल्याला अशा प्रकारे देवाकडे प्रार्थना करायची आहे आणि पतीचं औक्षण अवश्य तुम्ही या दिवशी करून घ्यायचं आहे. तुम्ही केलेला गोड पदार्थ त्यांना खाऊ घालायचा आहे. हे खूप महत्त्वाचं काम आहे. तुम्ही तर काहीही नाही केलं तरी चालेल, पण पतीचं औक्षण जरूर करा. या दिवशी अन्नदान करा. शक्य असेल तर पती पत्नीने मिळून दोघांनी अन्नदान करा. काहीही तुम्ही दान करू शकता, फळं दान करा, यथाशक्ती तुम्हाला जे काही शक्य आहे तर ते दान करा. शक्यतो तुम्ही ताजं अन्न दान करा, फळं दान करा, पण शिळं अन्न चुकूनही कोणाला देऊ नका. उरलेलं आहे म्हणून ते दान करायचं आहे असं करू नका. यथाशक्ती तुम्हाला ज्या गोष्टींचं दान करता येईल त्या गोष्टींचं दान करा. पिवळ्या वस्तू जर तुम्ही या दिवशी दान केल्या तर त्याचे अनेक तुम्हाला फायदे या दिवशी पाहायला मिळतात. जसे की केळी किंवा पिवळ्या कलरची डाळ जी असते, पिवळ्या वस्तू किंवा पिवळं वस्त्र हे तुम्ही दान करू शकता. आता बघा, महिलांनी एक वस्तू जी आहे ते अवश्य दान करायची आहे. जर तुम्हाला शक्य असेल तर वटपौर्णिमे दिवशी चांदीच्या ज्या जोडवी असतात त्यांचं दान तुम्ही एखाद्या सौभाग्यवती महिलेला नक्की आवर्जून करा. जेव्हा आपण चांदीची जोडवी एखाद्या सवाष्णीला देत असतो तेव्हा आपल्या सौभाग्यामध्ये वाढ होते, आपल्या पतीची प्रगती दिवसेंदिवस होते, हे लक्षात घ्या. आपला चंद्रग्रह जो आहे तो प्रबळ होतो. आणि चांदीच्या जोडवीबरोबर तुम्ही एक गजरा जो आहे तो सवाशीण महिलेला अवश्य द्यायचा आहे. आता बघा, जर चांदीची जोडवी देणं शक्य नाही आहे तर कुठल्याही शृंगाराचं साहित्य तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. जसं की टिकल्यांचं पाकिट असेल किंवा मेहंदीचा कोन असेल, यापैकी काहीही तुम्हाला आवडतंय ते तुम्ही एखाद्या सौभाग्यवती महिलेला देऊ शकता. पण अवश्य एखादा गजरा महिलेला द्या. वटपौर्णिमे दिवशी एखाद्या सव्वाशीन महिलेची ओटी भरा. त्या सव्वाशीन महिलेच्या घरी जाऊन भरा किंवा स्वतःच्या घरी बोलवा आणि त्या महिलेची ओटी आपल्याला भरायची आहे. ओटी तुम्ही साडीची द्या किंवा फक्त ब्लाऊज पीस, नारळ हे द्या, त्यामध्ये एखादं शृंगाराचं साहित्य त्यामध्ये तुम्ही द्या. गजरा अवश्य त्यामध्ये तुम्ही सौभाग्यवती महिलेला द्यायचा आहे. या दिवशी सवाशीण महिलेची ओटी भरण्याला खूप मान आहे. भले तुम्ही काहीही करू नका या दिवशी, पण आपल्याला ओटी भरायची आहे. त्या ओटीमध्ये आंबा अवश्य द्या, आंब्याचं महत्त्व आहे. आणि बघा, ओटी भरताना ती गव्हाची शक्यतो तुम्ही भरा. आणि अशा प्रकारे आपल्याला या गोष्टी ज्या आहेत त्या करायच्या आहेत. बघा, या गोष्टींना खूप जास्त महत्त्व आहे. जरी तुम्ही वटपौर्णिमे दिवशी बाकीचं काहीही केलं नाही, फक्त ह्या गोष्टी जरी तुम्ही केल्या तरी याचं अनेक प्रकारे तुम्हाला पुण्यफळ वटपौर्णिमेच्या व्रताचं मिळत असतं. भले तुम्ही वडाचं पूजन करू शकत नाही किंवा तुमच्या घरामध्ये करत नाही आहेत, तर या गोष्टी तरी तुम्ही नक्की करा. आता बघा, ज्या गरोदर महिला आहेत त्यांना प्रश्न पडत असतो की आम्ही वडाचं पूजन केलं तर चालेल का? लक्षात घ्या, जर सातव्या महिन्याच्या आत तुमचा महिना असेल तर तुम्ही वडाचं पूजन जे आहे ते करू शकता. पण जर तुम्हाला बाहेर जाणं शक्य नाही आहे तर तुम्ही नाही केलं वडाचं पूजन तरीही चालेल. पण सातव्या महिन्याच्या पुढे जर महिना असेल, सातवा, आठवा, नववा, तर यामध्ये तुम्ही वडाचं पूजन करायचं नाही. तर बघा, वटपौर्णिमे दिवशी गरोदर महिलांनी काय करायचं आहे? तुम्हाला आता पूजन करणं शक्य नाही आहे किंवा उपवास करणंही शक्य होत नाही, तर काय करायचं आहे या दिवशी मी आधी सांगितल्याप्रमाणे तुम्ही फक्त एखाद्या सवाशीण महिलेला एखादी शृंगाराची वस्तू आणि गजरा हे दान करायचं आहे. जर तुम्हाला जोडवी देणं शक्य असेल तर तुम्ही चांदीची जोडवी आणि गजरा हे देऊ शकता. जोडवी देणं शक्य नाही आहे तर तुम्ही काय करायचं आहे, एखादं शृंगाराचं साहित्य हे अवश्य एखाद्या सवाशीण महिलेला द्यायचं आहे. फक्त तुम्ही एक भेट वस्तू म्हणून शृंगाराचं एखादं साहित्य आणि गजरा एखाद्या महिलेला द्यायचा आहे. ओटी वगैरे भरण्याची काहीही गरज नाही. किंवा तुम्ही अन्नदान जे आहे पिवळ्या गोष्टींचं दान या दिवशी करू शकता. याशिवाय तुम्ही काय करायचं आहे तर वडाच्या झाडाची रांगोळी काढू शकता किंवा वडाच्या झाडाचं चित्र काढू शकता आणि ते देवघरामध्ये तुमच्या पूजू शकता. फक्त आपल्या देवघरामध्ये अशा प्रकारे वडाची जी रांगोळी आहे किंवा चित्र आहे त्याचं पूजन करा. हळद कुंकू तिथे वाहा. तुम्ही एखादा आंबा जो आहे तो तिथे ठेवायचा आहे. गोड पदार्थ करून देवघरामध्ये तुम्ही ठेवू शकता. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने वडाचं चित्र काढून किंवा वडाची रांगोळी काढून तिथे हळद कुंकू वाहून आंबा ठेवून गोड पदार्थ ठेवून वटपौर्णिमा घरच्या घरी साजरी करू शकता. तर अशा प्रकारे गरोदर महिलांनी देखील वटपौर्णिमेचा सण घरच्या घरी तुम्ही साजरा करू शकता. तर बघा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे बऱ्याच महिलांचे जे प्रश्न आहेत वटपौर्णिमेविषयीचे ते सुटतील.